लहान मुलांचं पोट दुखायला लागतं, पोटामध्ये गॅस होतो आणि पोटशूळ होतं, म्हणजे ज्याला आपण पोटामध्ये मुरडा येणे असं म्हणतो. तर अशा वेळी मोठ्या प्रमाणात Colicaid Drops लिहून दिला जातो. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Colicaid ड्रॉपविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते.
Colicaid drop. Colicaid ड्रॉपमध्ये असणारे घटक आहेत डिल ऑइल, फिनेल ऑइल आणि सिमेथिकोन. ह्याचा फायदे काय काय आहेत, कशासाठी उपयोग होतो? Colicaid ड्रॉप हा लहान मुलांमध्ये पोट बिघडणे, अपचन आणि गॅस पकडणे ह्याच्यामध्ये खूप उपयोगी पडतो. लहान मुलांची पचनशक्ती ही तितकी विकसित झालेली नसते, त्यामुळे दूध आणि फॉर्म्युला हा त्यांना पचत नाही. तसेच दुधाबरोबर हवासुद्धा पोटात गेल्यामुळे गॅसेस पकडतात. तर अशावेळी बाळ जेव्हा पाय वर ओढून खूप कण्हत असेल, रडत असेल तर Colicaid Drops दिल्याने त्यांना खूप मोठ्या प्रमाणात आराम मिळतो. ह्याच्यामध्ये असणारं सिमेथिकोन हे गॅसेसचे जे बुडबुडे असतात ते बुडबुडे कमी करतं आणि त्याच्यामुळे गॅस बाहेर पडण्यासाठी मदत होते आणि बाळाचं पोट मोकळं होतं. त्याचप्रकारे डील ऑइल आणि फिनेल ऑइल हे एक नैसर्गिक घटक आहेत जे लहान मुलांची पचनक्रिया सुधारतात आणि आतड्यांना आराम देतात. त्याच्यामुळे लहान मुलांचा गॅस रिकामा होतो आणि त्यांना बरं वाटतं. त्याचप्रकारे पोटशूळ म्हणून एक नैसर्गिक प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये मुरड येतो, तर अशावेळी सुद्धा Colicaid ड्रॉप हा खूप मोठ्या प्रमाणात बाळांना आराम देतो. आता आपण बघूया की ह्याचा डोस कसा आहे. पहिलं म्हणजे हा ड्रॉप डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायचा आहे आणि त्याचा अतिप्रमाणात वापर करणे टाळायचे आहे. ह्या ड्रॉपचा डोस हा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार zero point five M L ते वन एम एलपर्यंत दिला जाऊ शकतो. तो बाळाचं वय आणि वजन ह्याच्यावरती ठरवला जातो की त्याला किती द्यायचं. आता Colicaid ड्रॉपचं जे सस्पेन्शन आहे ते घट्ट असतं, तर काही सस्पेन्शनमधलं जे काही इन्ग्रेडियंट्स असतात ते खाली जाऊ शकतात आणि कधी कधी लिक्विड वरती असतं. तर अशावेळी बाळाला ड्रॉप देताना व्यवस्थितपणे पूर्ण हलवायचं आहे, ते सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र येऊ द्यायचे आहेत, मिक्स होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर ड्रॉपरच्या साह्याने तुम्ही व्यवस्थित मेजरमेंट करून बाळाला zero point five M L असेल किंवा वन एम एल ड्रॉपरच्या साह्याने अचूक मापात द्यायचं आहे. बाळाच्या पोटदुखीवरती खूप मोठ्या प्रमाणात Colicaid ड्रॉप हा लिहिला जातो आणि त्याचा रिझल्टसुद्धा तितकाच चांगला आहे. तर ह्या Colicaid ड्रॉपविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.